नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. येत्या 30 एप्रिल 2025ला आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी आपण ज्या काही सेवा पूजा आपण जे काही करू तर त्याचे फळ हे अक्षय आपल्यासोबत राहत असते आणि त्यामुळे या दिवशी कोणत्याही सेवा चुकवू नका. वैशाख महिना हा भगवान विष्णू यांची पूजा करण्यासाठी, त्यांची सेवा आराधना करण्यासाठी महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. त्यामुळे अक्षय तृतीयाला फक्त माता लक्ष्मीची पूजा न करता माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची देखील पूजा करा, याचे खूप चांगले अनुभव आपल्याला येतील. तर 30 एप्रिल 2025 वार बुधवार, तर या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीया ही 29 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी सायंकाळी 5:32 सुरू होणार असून ती 30 एप्रिलला दुपारी 2:13 असणार आहे आणि उदयतिथीनुसार 30 एप्रिललाच आपण अक्षय तृतीया ही साजरी करणार आहोत. अक्षय तृतीया ही पृथ्वी, आकाश, आग, तेज, वायू या पंचमहाभूतांविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर या दिवशी व्रत करण्याला खूप महत्त्व आहे आणि या दिवसाला आखातीज असे देखील म्हटले जाते. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा करताना आपल्याला या काही चुका टाळायच्या आहेत, या काही नियमांचे पालन करायचे आहे. तर कोणते नियम पाळायचे आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. भगवान व्यास यांनी महाभारत या ग्रंथाची रचना करायला प्रारंभ याच दिवशी केला होता आणि त्यासोबतच अक्षय तृतीयाच्या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली. तसेच वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला परशुराम जयंती साजरी केली जाते. या दिवशी त्यांचा जन्म झाला होता आणि या दिवशीच सकाळी लवकर उठावे, तीर्थस्नान करण्याला या दिवशी खूप महत्त्व असते. पण आपल्याला तीर्थस्थानी जाऊन अंघोळ करणे शक्य होत नाही आणि त्यासाठीच तुम्ही घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान करू शकता. कारण या दिवशी आपण ज्या सेवा आणि दान तप करत असतो त्याचं अक्षय पुण्य आपल्यासोबत राहत असतं, ज्यांचा कधीही क्षय होत नाही आणि त्यासाठी आवर्जून गंगाजल आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने सेवा करावी, अंघोळ करावी. यासोबतच या दिवशी पितरांची सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यांचं तर्पण करण्याला, पितरांसाठी दानधर्म करण्याला देखील खूप महत्त्व आहे. आणि या दिवशी आवर्जून दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये एखाद्या गरजूला किंवा मंदिरामध्ये किंवा गुरुजींना आपल्या पितरांच्या नावे पाण्याने भरलेला एक माठ, मातीचा माठ दान करावा. यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा होते आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याबरोबरच पितृदोषामुळे जर तुमच्या घरामध्ये काही कामामध्ये अडचणी येत असतील, पितृदोषाचा त्रास होत असेल, तर तो देखील कमी होतो असे देखील म्हटले जाते. त्यासोबतच या दिवशी तुम्ही पितरांसाठी पितृस्तुती याचे पठण करावे आणि यासोबतच दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृस्तोत्र आणि पितृअष्टक हे म्हणू शकता. त्यासोबतच दुपारी 12 वाजता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला दक्षिण दिशेला तोंड करून दिव्याची जी ज्योत आहे तर ती दक्षिण दिशेला येईल याप्रमाणे एक दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी आवर्जून लावायचा आहे. आणि हा दिवा मातीची पंती तुम्ही घेऊ शकता किंवा कणकेचा देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि तेल हे तुम्ही जे दिव्यासाठी जो तुम्ही रेग्युलर तेल वापरता तर तो देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यामध्ये एकच वात आपल्याला टाकायची आहे. दिवा जर कणकेचा असेल तर तो दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचा आहे आणि मातीचा जरी असेल तर तो आपल्याला नवीन घ्यायचा आहे, आधी वापरलेला घ्यायचा नाही आणि तो वापरून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो देखील आपल्याला विसर्जित करायचा आहे. यासोबतच या दिवशी आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. तर या गोष्टी देखील आपल्याला या दिवशी करायच्या आहे. यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाला आंब्यांच्या पानाचं तोरण लावायचं आहे. उंबऱ्याचं पूजन करून आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावर आपल्या उजव्या हाताला आपण घरामध्ये बाहेरून प्रवेश करत असताना आपल्या उजव्या हाताला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच तुळशीजवळ देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीसह स्थिर वास करा अशी प्रार्थना देखील आपल्याला भगवान विष्णूंना करायची आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंची कृपा मिळावी, कामामध्ये यश मिळू दे अशी देखील प्रार्थना करावी. माता लक्ष्मी चंचल आहे आणि ती स्थिर राहत नाही. त्यासाठी माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी भगवान विष्णूंची पूजा देखील आपल्याला करायची आहे. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची पूजा होते त्या ठिकाणाहून माता लक्ष्मी कधीही जात नाही, त्या ठिकाणी ती अखंड वास करत असते आणि त्यासाठीच भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडणार नाही. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी ही आपोआप येते. त्यासोबतच या दिवशी भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करा किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर देखील तुम्ही अभिषेक करू शकता. फोटो असेल तर तो पुसून घ्या आणि त्याची पूजा करा. यासोबतच या दिवशी गोडाचा काहीतरी नैवेद्य अर्पण करा आणि त्यावरती एक तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरू नका. यासोबतच आपली कुलदेवी कुलदेव यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची देखील पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची तर आपण या दिवशी सेवा करतोच, पण या दिवशी आपल्याला आवर्जून भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. यासोबतच श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं देखील आपल्याला 16 वेळा पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते आणि त्यामुळे आपण माता लक्ष्मीची या दिवशी पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. ज्याप्रमाणे माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही तर सुख, समृद्धी, ऐश्वर, आपल्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य लाभावं, घरामध्ये एकोपा, प्रेम, शांतता या गोष्टी असणे देखील माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर आहे असं होतं. आणि त्यामुळेच या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची देखील आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपण या गोष्टी केल्या तर त्या आपल्यासोबत अक्षय टिकतील, अक्षय आपल्यासोबत राहतील. त्यामुळे या दिवशी आवर्जून या गोष्टी आपल्याला सर्व करायच्या आहे. या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर आवर्जून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर या काही गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.